नमस्कार. पुन्हा आपण एकदा ज्वारीचा व्हिडिओ काढून आलेलो आहे. इथे आमचे एक शेतकरी मित्र आहेत डॉक्टर साहेब, आणि त्यांच्या शेतामध्ये हरभरा दाखवायला आणलं. विशेष म्हणजे शेतकरी बंधूंनो, ही जमीन जी आहे डॉक्टर साहेबांची, ही जमीन आहे, ही जमीन दगडगोट्याची जमीन आहे. या पद्धतीची पूर्ण मुरमाड जमीन आहे. पूर्ण जमिनीमध्ये कोणत्याही प्रकारचं कस नसताना हा डॉक्टर साहेबांनी उदासी तंत्र उदासी तंत्राचा वापर करून हरभरा घेतला. आपण त्यांचं मनोगत घेऊया. डॉक्टर साहेब नमस्कार.
नमस्कार.
डॉक्टर साहेब, काय नाव आपलं पूर्ण?
कैलास माणिकराव चौधरी,
कैलास माणिकराव चौधरी, गाव मोईखेडा दिगर, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
मोईखेडा दिगार, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. जळ-
डॉक्टर साहेब, आपण या जमिनीत हरभरा पेरला. तुम्हाला उदासी तंत्र पहिल्यापासून माहित आहे, तुम्ही करत आहात, चार वर्षापासून करत आहात, आणि उदासी तंत्राचा वापर करून तुम्ही आज हरभरा हे पीक या जमिनीत घेतलं, ज्या जमिनीत कोणत्याही प्रकारचं कस नाही, फक्त दगडगोटे आहेत.
हो, ते चार वर्षापासून करतोय आम्ही.
आणि आज तुमचा हरभरा कसा आहे, एक झाड दाखवा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना की या पद्धतीचं आहे. असं पहिले उलट धरा, म्हणजे शेतकऱ्यांना वाटतं ते दोन झाड आहेत का चार झाड आहेत, तर हे एक म्हणजे
हां.
एकच झाड आहे.
एकच झाड आहे, याच्या फळफांद्या आहे आणि याला माल लागलेला आहे. माल आपल्याला मोजायला टाइम नाही आहे, हा, परंतु हा माल लागलेला आहे. डॉक्टर साहेब, आपल्या गावात या पद्धतीचं का हो भाऊसाहेब, आपल्या गावात या पद्धतीच्या हरभरे आहेत का? जे तंत्रामध्ये नाही त्यांच्या हरभरे आहेत का? हा, म्हणजे आता तुम्हाला डॉक्टर साहेब परिपूर्ण विश्वास झालेला असेल की उदासी तंत्र म्हणजे एक जीवदान देणारं तंत्र आहे.
हो, जीवदान देणार आहे.
सर्वात महत्वाचं वातावरण खराब होतं, ढगाळ वातावरण, धुवारी पडणे आणि पाऊस, मरात पाऊस पडला आणि त्याच्यामुळे सर्व फुलांचा म्हणजे धिंगाणा झाला, करपा लागला, फुलं गळाले.
पाऊस पण पडला मध्ये, पाऊस. हा, सात.
परंतु आज आपल्या शेतामध्ये आपण आज चारशे पाचशे सहाशे घाटापर्यंत तयार केलेले आहेत, ते पण अशा जमिनीतून, आणि आज चांगलं उत्पादन पाहतो. समाधानी आहात, आनंदी आहे?
हो, एक भरपूर समाधान आहे, आनंद आहे.
म्हणजे डॉक्टर साहेब, उदासी साहेबांचं जे कार्य चालू आहे ते योग्य प्रकारे चालू आहे.
हो, चांगलं.
बरं, आज मला योग आला, पहिल्यांदा तुम्हाला सर्वांना भेटलो, खूप आनंद झाला. आणि तुम्ही मला जे पिकं दाखवले उदासी तंत्रातले, अगदी सुंदर असे पिकं दाखवले, तर मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो की येणाऱ्या काळात माझ्या तंत्राच्या माध्यमातून, माझ्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून आपण खूप सुंदर अशी शेती करू, खूप चांगली प्रगती करू, तर अशी मी तुम्हाला गॅरंटी देतो. हां, आणि आपलं आपलं खूप खूप अभिनंदन करतो, मनापासून आभार व्यक्त करतो की आपण मला बोलवला आणि एक संधी दिली. तर याच पद्धतीने आपण पुढे जाऊ, एकमेकांना सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. सोबत आपले दुकानदार सुद्धा आहेत, वेदांत ॲग्रो एजन्सी बोदवड, बोदवडला आहे ना, बोदवड, तर ते सुद्धा आहेत, आज आले, मी येणार होतो हे माहीत पडल्यानंतर.
बोदवड, हा बोदवड.
तर मी तुम्हाला सुद्धा विनंती करतो की शेतकऱ्यांना योग्य घटक द्या, सर्व घटकांची उपलब्धता करून द्या आणि शेतकऱ्याला मागे राहू नका देऊ. तर निश्चितपणे आपण सर्वजण पुढे वाढू. हां, चालेल, धन्यवाद. धन्यवाद.